नमस्कार, मी वैष्णवी. MB न्यूजच्या या लोकप्रिय चॅनलमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं मी हार्दिक स्वागत करते. आणि आजच्या विशेष सत्रामध्ये आपण पाहणार आहोत की आत्ता CHANDUR रेल्वे शहरामध्ये सध्या आपण आहोत आणि निवडणुकीची रणधुमाळी, प्रचाराची गर्दी आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये पाहायला मिळते. आणि आज आपण अशा उमेदवाराला भेटणार आहोत ज्यांची पूर्ण शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी अजूनही चर्चा आहे आणि ते म्हणजे काँग्रेसचे चांगले कार्यकर्ते, त्यांची चर्चा अजूनही शहरामध्ये आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. चला तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय?
मी हर्षल वाघ, माझं राहणं CHANDUR रेल्वे येथे असून मी सेवा सहकारी संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेल्या 3 वर्षात काम सांभाळतो आहे. एज्युकेशनली पाहाल तर माझं MSc B.Ed झालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकारणात म्हणण्यापेक्षा समाजकारणात ॲक्टिव्ह असणाऱ्या परिवारातून मी आहे. आमच्या आजोबांपासून, आमच्या काकांपासून आम्हाला हे समाजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे.
मला एक विचारावंसं वाटेल की आपण काँग्रेसचे दिग्गज आधीपासून आहे, परंतु आता सध्या तुमची नगराध्यक्ष पदासाठी अजूनही या शहरामध्ये चर्चा चालू आहे, परंतु काँग्रेसने तिकीट का डावलली, तुम्हाला काय वाटते असं?
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद देतो की अजूनही काँग्रेसचे नगराध्यक्षपदासाठी माझं नाव चालू आहे असं तुम्ही सांगताय, पण ती वेळ आता सर्व निघून गेलेली आहे. याच्यामध्ये मध्यंतरी काही घडामोडी घडल्या. माझं नाव बरंचसं आघाडीवर होतं काँग्रेस पक्षातर्फे, माझं म्हणजे माझ्या पत्नीचं, परंतु आमच्या पक्षश्रेष्ठींची जे अध्यक्षपदावरून जे घालमेल सतत होत होती की ज्या उमेदवारांना त्यांनी तिकीट दिली किंवा अजूनही 2-3 उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली होती, त्यात मी पण एक होतो. तर ही आमच्या पक्षश्रेष्ठींची घालमेल सतत सुरू होती, कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला नाही द्यायची. त्याच्यामुळं 15 तारखेला सायंकाळी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचून मी आणि माझे सहकारी आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही प्रेमाने त्यांना भाऊ म्हणतो आमच्या पक्षश्रेष्ठींना, की भाऊ तुमची जरा घालमेल होत आहे, प्रचारात आपण मागे पडतो आहे, अशा वेळेस मी एक पाय मागे घेतो आणि तुम्हाला ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांना तुम्ही उमेदवारी द्या, पण मला माझ्या प्रभाग 4मध्ये काँग्रेसतर्फे उमेदवारी मिळाली पाहिजे, असे एक आश्वासन देऊन आम्ही त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्याचे आवाहन केले होते. सोबतच मी प्रभाग 4ची उमेदवारी पण मागितलेली होती. कदाचित आता कुठे सांगण्यात येत आहे की प्रभागातली उमेदवारी त्यांनी मागितली नाही, पण ते साफ चुकीचं आहे. मी माझ्या पक्षाकडे अध्यक्षपदासाठी माझ्या पत्नीचा अर्ज भरला होता. प्रभाग 4च्या प्रभाग 4 अ मधून पुरुषाच्यासाठी मी माझा स्वतःचा उमेदवारी मागितली होती माझ्या काँग्रेस पक्षाकडे, परंतु त्यांनी मला दोन्ही ठिकाणी नाकारलं आणि त्याचंच एक म्हणून आमचे असलेले कामं किंवा काय हे पण आपण एकदा पाहायला पाहिजे म्हणून आज आम्ही अपक्ष उमेदवारी दाखल केली.
तुम्हाला असं का वाटते? चर्चा तुमची अजूनही नगराध्यक्ष पदासाठी आहे, परंतु अचानक या निवडणुकीमध्ये तुम्हाला सुद्धा मिळायला पाहिजे होतं, परंतु असं अचानक तुम्हालाच का डावललं? चर्चा अजूनही तुमच्या नावाची सध्या शहरामध्ये आहे, तुम्हाला काय वाटते यावर?
ते पक्षश्रेष्ठी सांगू शकतात. मला असं वाटते माझ्यापेक्षा त्यांना दुसरे उमेदवार जास्त बेटर वाटले असेल, प्रबळ वाटले असेल, निवडून येणारे वाटले असतील, म्हणून माझी उमेदवारी त्यांनी नाकारली असेल. बाकी पक्षश्रेष्ठी सांगू शकतात.
तुम्ही सध्या आता या प्रभागासाठी नगरसेवक म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर तुमची आधी तुम्ही काँग्रेसमध्ये होते, परंतु तुमची नेमकी भूमिका कशी असेल, समोर जाण्याचं कसलं व्हिजन आहे? सपोज तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही काँग्रेसमध्ये राहणार, काय भूमिका आहे?
आज तरी मी माझी उमेदवारी अपक्ष म्हणून दाखल केली आहे. माझ्यासोबत सीमाताई कलावटे यांचीसुद्धा अपक्ष उमेदवारी आहे. आम्ही दोघंजणं सोबत अपक्ष उमेदवार म्हणून लढतो आहे. परंतु लढत असताना कोणाचं तरी समर्थन किंवा अध्यक्षपदाची निवडणूक आहे, कोणाला तरी पाठिंबा देणं खूप आवश्यक वाटला आणि अशातच आपलं चांदूर या नव्या पॅनलची एंट्री आपल्या इथे चांदूर रेल्वेच्या नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये झाली आहे. सुदृढ असं आपलं चांदूर नावाचं पॅनल इथे बनलं आहे. त्यांचे अध्यक्षपदाचे उमेदवार अतिशय दूरदृष्टी असणारे आहे, म्हणजे निलेशभाऊ विश्वकर्मा यांच्या पत्नी प्रियंकाताई विश्वकर्मा खूप विजन असलेले, खूप दूरदृष्टी असलेले व्यक्तिमत्व ते आम्हाला वाटले. म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जुडून विशेषतः प्रभाग 4मध्ये त्यांनी आमच्यासाठी त्यांचे दोन जे उमेदवार होते ते मागे घेतले, त्यांचे अर्ज त्यांनी मागे घेतले. म्हणून मी माझ्या पत्नीच्या नावे अपक्ष भरलेला अर्ज अध्यक्षपदासाठीचा मागे घेऊन आपलं चांदूर या पॅनलला पूर्णपणे माझं समर्थन दिलं आहे.
तुम्हाला काँग्रेस या पक्षातून डावलल्या गेलं तर तुमचं समोरचं काय व्हिजन असेल? म्हणजे तुम्ही कुठल्या पक्षाला पाठिंबा देणार का किंवा कुणाला समर्थन या निवडणुकीमध्ये काय?
माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं माझं शहर आहे. मी अजूनही स्वतःहून काँग्रेस पक्ष सोडला नाही. माझे पक्षश्रेष्ठी जर मला पक्षातून निष्कासित करसेल तर मला त्यांचा निर्णय मान्य राहील, परंतु मी अजून माझ्याकडून पक्ष सोडला नाही. परंतु गावाचा विकास हे माझ्यासाठी सगळ्यात प्राथमिकता आहे. गावात ज्या बऱ्याचशा गोष्टी शिल्लक राहिल्या आहे त्या गोष्टी पूर्ण करायच्या आहे. नगरपरिषदकडून फार जास्त अपेक्षा लोकांना राहत नाही. एखादी फॅक्टरी, एखादी काही तुम्ही युनिट आणलं पाहिजे असं नाही, पण होणारे रस्ते, नाल्या, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक या गोष्टींवर नगरपरिषदमध्ये जास्त फोकस असायला हवा. येणारा पैसा व्यवस्थितरित्या आपल्या जनतेसाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी वापरला जावा याच्यावरच लक्ष केंद्रित करणे हा माझा प्राथमिक हेतू आहे. खास करून स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण. तुमचा प्रश्न होता की पक्ष सोडणार का निवडणुकांनंतर किंवा आता. 100% पक्ष सोडण्याचा निर्णय माझा आज तरी झाला नाही. माझ्यासाठी माझे पक्षश्रेष्ठी आदरणीय आहेत सगळे, त्याच्यामुळे जशी वेळ येईल पुढची त्याच्यासाठी आम्ही आमच्या पक्षासाठी कार्य करू आणि पक्ष सोडण्याचा निर्णय आज झाला आणि माझ्या सहकाऱ्यांसोबत सर्वांसोबत चर्चा करून या निवडणुकीचे रिझल्ट आल्यानंतर काय तो निर्णय आम्ही योग्य निर्णय घेऊ. परंतु आज माझ्यासाठी आपल्या चांदूरचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा वाटतो.
तुम्ही आता नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर आपल्या प्रभागामध्ये आपण अजूनही पाहतो की इथे चांदूर रेल्वे नगर परिषद आहे, परंतु अजूनही काही रस्त्यांची दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. क्रीडांगण असो, महिला सुरक्षेचा प्रश्नसुद्धा आहे महत्त्वाचा, तर यावर काय असेल? तुम्ही जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजयी झालात नगरसेवक म्हणून, तर समोरचं तुमचं काय विजन असेल आपल्या शहरासाठी?
महिलांसाठी प्रामुख्याने मला माझ्या नजरेत ज्या अडचणी येतात, चांदूर रेल्वेमध्ये बहुतेक कुठेच महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था अजूनही नाही. हे मला ज्यावेळी मी असं ऑब्झर्वेशन करतो किंवा महिला दिसतात तर ही आमची एक शोकांतिका आहे किंवा चांदूर मागे असण्याचं एक चिन्ह आहे. Then शिक्षणावर, प्रायमरी शिक्षणासाठी सुद्धा आमच्या इथल्या मुलांना बाहेर जावं लागतं. नगर परिषदच्या 3 ते 4 शाळा चांदूरमध्ये आहे, त्यातल्या 2 बंद पडण्याच्या अवस्थेत आहे, त्याच्यावरही कुठली कार्यवाही नाही. मुस्लिम समुदायाकडून 11वी 12वीची उर्दू शाळेची मागणी सुरू आहे, त्याच्यावरून अजून कोणी पुढाकार घेतलेला नाही. स्वच्छतेचा खूप मोठा इश्यू आहे. स्वच्छता आणि आरोग्य दोन्ही गोष्टी एकमेकासोबत संबंधित आहे, त्यावरसुद्धा खूप काम करायला स्कोप इथे आहे. आरोग्यावर खूप स्कोप आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न असा वाटतो, जे आजपर्यंत निवडून आले किंवा निवडून जातात त्यांना आपल्या भूमिका, नगरसेवक पदाचे स्वतःच्या लिमिटेशन्स ह्या माहिती नाही, त्यांचे अधिकारसुद्धा माहिती नाही. त्याच्यामुळे हे विषय बरेचसे येत आहेत की आलेला पैसा हा कुठे मार्गी लावला पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीनं काम झालं पाहिजे, असं चांदुरात अजून तरी दिसून येत नाही. आणि तेच माझं विजन घेऊन मला नगर परिषदमध्ये जाण्याचा माझा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न आहे.
तुम्ही आधीपासून काँग्रेसचे आहे, परंतु आता तिकीट डावलल्यामुळे तुम्ही अपक्ष म्हणून नगरसेवक म्हणून उभे आहात. परंतु या प्रभागामध्ये आणखी तुम्हाला प्रतिस्पर्धी आहे, काँग्रेसचे काही उमेदवार, भाजप, वंचित बहुजन आघाडी असेल, तर यांच्यासोबत तुमची प्रतिस्पर्धा कशी राहणार आहे? तुम्हाला काय वाटते, जनता तुम्हाला प्रतिसाद देतील?
मला विचाराल तर मला अपेक्षित आहे 100% प्रतिसाद देतील. पण माझा म्हणजे आमचा थोडासा एक डिफरन्स आहे विचारामध्ये इतरांपेक्षा. आम्ही आमच्या परिवाराकडून, आमच्या मैत्री फाउंडेशनकडून, आमच्या म्हणजे सर्व लोकांकडून सतत काही ना काही कार्यक्रम चालू असतात. रक्तदान शिबिर आम्ही दरवर्षी घेतो, आरोग्य शिबिर दरवर्षी घेतो. कितीतरी जे रोग्यांना आपल्याला रक्ताची गरज पडते ते आम्ही अमरावती, नागपूर येथे आम्ही रक्तपुरवठा करतो. याच्यामध्ये आमचे मित्र सनी जोशी, अंकुश जोशी यांचा आम्हाला नेहमी एक महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. सोबतच 2019मध्ये प्रचंड प्रमाणात पाणी टंचाई चांदूरमध्ये पडलेली होती. मी माझ्या येणारी संत्रा बागेचं पाणी बंद करून चांदूर रेल्वे शहरातील शेंदुरपुरा, महादेव घाट, खडकपुरा या भागातील सर्व जनतेसाठी माझ्या संत्र्याच्या बागेचं पाणी बंद करून पाणी त्यांना देण्याचा प्रयत्न माझ्याकडून जेवढा होत होता तेवढा केला. सोबतच कोरोना काळामध्ये मला नगरपरिषदमधून फोन आला होता की आपल्याकडे स्प्रे फवारणी यंत्र आहे, याच्या हे आम्हाला नगर परिषदला पाहिजे आहे, गावामध्ये फवारणी करता. त्यांच्या एका फोनवर मी माझं फवारणी यंत्र मी स्वतः औषधं घेऊन माझ्या एरियात तर फवारणी केली, पण 6 ते 7 दिवस कंटिन्यू नगर परिषदवाल्यांना मी माझं फवारणी विनामूल्य दिलं. याच्यानंतर असं ऐकण्यात आहे की त्यांनी त्याचेसुद्धा बिलं काढले, हे मला माहिती नाही, पण माझ्याकडून जेवढं होत राहते तेवढं मी नेहमी करत राहतो. आमच्या आझाद नवदुर्गा मंडळातसुद्धा मी कनेक्टेड आहे, तिथूनसुद्धा नेहमी असे आरोग्यपर कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, आमच्या मित्रांची साहस म्हणून एक संस्था आहे, त्याची सॉरी सुयश म्हणून संस्था आहे, त्यांच्यातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा कार्यक्रम, सगळ्या ह्याच्यात आम्ही नेहमी सहभागी असतो. धार्मिक कार्यक्रमात पण आमचा सहभाग असतो. म्हणूनच लोकांना माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे, माझं व्हिजन जर तुम्हाला पटत असेल, माझा स्वभाव, माझं व्हिजन, माझं कार्य करण्याची पद्धती, माझा सर्व प्रभागातल्या लोकांसोबत असलेला टच, नेहमी असणारा संपर्क, प्रत्येकासोबत असलेले संबंध, प्रत्येक पक्षात आपली बाजू मांडण्याची ताकद, एखाद्या अधिकाऱ्याकडून आपण काम करून घेणाऱ्याची ताकद, हे जर माझी सर्वांना दिसून येत असेल, हे गुण माझ्यात दिसून येत असेल तर ते मला नक्की मतदान करतील अशी मी अपेक्षा ठेवतो.
तुम्ही प्रचारादरम्यान जनतेकडून काही तुम्हाला आश्वासनं?
नगर परिषदमध्ये असं जनतेला आश्वासनं देण्यासारखं असं खूप काही नसतं, परंतु जेवढं नगर परिषदकडून करता येण्यासारखं आहे ते नक्कीच जनतेसाठी करणार आहे. ते तिथून करून घेण्याची ताकद माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं. सेम माझ्या जनतेलाही वाटलं पाहिजे, त्याचवेळी ते मला मतदान करतील. आणि इतर उमेदवारांबाबत जर प्रतिस्पर्ध्यांबाबत बोलायचं झालं तर जनता विचार करेल कधी कोणी कुठे दिसतं, कोणाच्या कार्यक्रमात सुखदुःखात कोण कुठे दिसतं, की फक्त निवडणुका आल्या म्हणून आपलं फडफड करून उभं राहायचं, पूर्ण परिवार बाहेर निघायचा, खूप विखारी प्रचार करायचा, हा आमचा स्वभाव नाही. हे जे प्रतिस्पर्धी आहे त्यांचं काम आहे. आजपर्यंत जे कुठे दिसले नाही, लगेच इलेक्शनमध्ये उभे झाले, सगळं परिवारासकट झाले, ठीक आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि मी काय करू शकतो हे जनतेसमोर मांडन. जनतेने मला मत देणं नाही देणं हे मला त्याची पावती राहील. समजा मी विजयी झालो, मला माझ्या कार्याची पावती मिळाली असं मी समजेल.
तुमची या शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठीची काँग्रेसकडून चर्चा होती, परंतु तुम्ही आता नगरसेवक पदासाठी अपक्ष म्हणून उभे आहात, तर तुम्हाला व्यक्तिमत काय वाटते? व्यक्तिगत विश्वास वाटतो की जनता आपल्याला प्रतिसाद देतील, आणि देतील तर त्या का बरं देईल जनता तुम्हाला प्रतिसाद?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. नक्की जनता मला प्रतिसाद देईल. त्याचं कारण एक आहे, आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार प्रियंकाताई विश्वकर्मा, आम्ही जनतेमध्ये जातो तो बऱ्याचदा विचारणा होते की सत्ता नाही आहे, तुम्ही कसं काय फंड आणणार हे ते. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आपलं चांदूर हे जे पॅनल आहे याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट ज्यांच्याकडे नगर विकास खातं आहे, सोबतीलाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्यांच्याकडे फायनान्स हे खातं आहे, हे दोन्ही महत्त्वाचे खाते आमच्या असणारे दोन्ही पक्ष आमच्यासोबत इथे आपलं चांदूर या पॅनलला जोडून आहे. त्याच्यामुळे पैशाची कमी पडणारच नाही. सोबत आमच्या पॅनलला लीड करणारे आमचे निलेशदादा विश्वकर्मा, आपण पाहू शकता आजपर्यंत कुठलंही पद घेतलेला न घेतलेला माणूस, परंतु चांदूर रेल्वेमध्ये प्रचंड प्रमाणात क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रम घेणारा, बैलांचा पट असो, कबड्डी असो, क्रिकेट असो, व्हॉलीबॉल असो, कशातही एकदम तत्परतेनं तयार असणारा, सोबतच चांदूर रेल्वे शहरात ANM, GNM आणि नर्सिंग कॉलेज आणणारा असा व्यक्ती आमच्या मागे ठामपणे उभा आहे. म्हणून फंड वगैरेचा इश्यू आम्हाला येणार नाही. जे कामं आमच्या डोक्यात आहे, जे आमच्या चांदूर शहरासाठी आमच्या डोक्यात काम आहे, अध्यक्षपदात मागणार होतो, त्याची माझी डिमांड होती पक्षाकडे. त्याच्यामुळे चांदूर शहरासाठी बरेचसे प्लॅनिंग्स आहेत, ते मी माझ्या प्रभागासोबतच पूर्ण चांदूरमध्ये पण इम्प्लिमेंट्स करण्याचा प्रयत्न करेल.
चांदूर रेल्वे शहरामध्ये जेव्हा आपण म्हणजे मागील काही काळापासून आहे, पण पाणी प्रश्न हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आजही ते पाहायला मिळते प्रचारादरम्यान गेलो तर यावर तुम्ही हा प्रश्न नागरिकांचा कसा सोडवाल?
पाण्यासाठी आता एक मोठी 62 कोटींची योजना चांदूर रेल्वे शहरामध्ये सध्या सुरू आहे. ती प्रॉपररित्या टेक्निकलरित्या पूर्ण झाली पाहिजे, यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. विद्यमान आमदार विविध पक्षांसोबत माझे अत्यंत चांगले संबंध आहे. माझा पाक्षिक विरोध किंवा काही म्हणून मी ह्या गोष्टी पाहणार नाही. गावचं निवडणूक आहे, याच्यामध्ये पक्ष वगैरेमध्ये बिलकुल येणार नाही आणि गावाच्या विकासाकरिता कुठल्याही पक्षाकडे जाऊन निधी आणणे किंवा ज्या गोष्टी सध्या सध्या वर्क चालू आहे, जसं आपण पाणी पुरवठा योजनेचं बोललो, ते काम व्यवस्थितरित्या करून घेणे ही आमची जबाबदारी राहील.
तुमची सध्या चांदूर रेल्वे शहरामध्ये अजूनही काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी चर्चा आहे, परंतु तिकीट डावलल्याने तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहे, परंतु तुमचं समर्थन नगराध्यक्ष म्हणजे कोणाला राहील, काय सांगाल यावर?
मॅडम, पहिल्यांदा अजून एकदा मनापासून धन्यवाद की तुम्ही अजूनही मला नगराध्यक्षपदाचे उमेदवार करतायत. ही वेळ निघून गेली आहे. नगराध्यक्षपदाचे सर्व कॅन्डिडेट अगदी माझ्या जवळचे आहे, परिवाराच्या जवळचे आहे. त्यामध्ये पूनमताई सूर्यवंशी असो, स्वातीताई मेटे असो, नम्रताताई गवडी असो की आपल्या यादवताई असो, या सर्व परिवारांसोबत माझे चांगले संबंध आहे. परंतु व्हिजन असणारा किंवा ज्याच्यामध्ये निवडून येण्यासाठी कॅपेबल दिसणारे असे मला प्रियंकाताई विश्वकर्मा वाटत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही निश्चित काम करू. त्यांच्यासोबत मीही सभागृहात जाईल अशी परिस्थिती मला वाटत आहे. 5 वर्ष आम्ही सोबत राहू आणि जेवढ्या प्रयत्नाने ताकदीने आम्हाला शहरासाठी काम करता येईल ते आम्ही नक्की करू.
नक्कीच. तर हे होते नगरसेवक या पदासाठी उमेदवार आणि काँग्रेसचे नगराध्यक्ष पदासाठी अजूनही त्यांची चर्चा आहे, परंतु तिकीट डावलल्याने ते सध्या अपक्ष म्हणून नगरसेवक या पदासाठी उभे आहे आणि त्यांना ठाम विश्वास आहे की जनतेतील मनातील उमेदवार ते नक्की निवडून देतील आणि मी निवडून येईल असा सुद्धा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
माझा विश्वास तुम्ही म्हणताय ठीक आहे, परंतु मी पुन्हा जनतेला अपील करतो, तुम्हाला जर माझं काम माझे असणारे कॉन्टॅक्ट्स, माझा तुमच्यासोबत असणारा संपर्क, माझी आपले मुद्दे सभागृहात मांडण्याची ताकद, सर्व पक्षांशी सलोख्याचे असणारे संबंध, एखाद्या राजकीय पक्षाकडून, एखाद्या अधिकाऱ्याकडून किंवा त्यांच्यासमोर आपले मुद्दे मांडण्याची ताकद आणि स्वतःचे काय इतरांचेही कामं नगरपरिषदमध्ये सतत घेऊन जाणारा, जो की आजपर्यंत नगरपरिषदमधले कुठेही पदाधिकारी म्हणून नव्हतो, असा व्यक्ती जर तुम्हाला पाहिजे असेल, जर तुम्हाला या सर्व गोष्टींसाठी मी योग्य वाटत असेल, तर मी तुमच्या माध्यमातून माझ्या प्रभाग 4च्या सर्व मतदारांना आवाहन करतो की मला नक्की मत द्या, जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी माझ्यात दिसत असेल तर. अदरवाईज मग आजच निघाले आणि निवडणुकीसाठी फिरतायत असे पण लोक उभे आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा आवाहन करतो की माझ्या या सगळ्या असणाऱ्या पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा.
नक्कीच, तर यानंतरही आम्ही पुन्हा आपल्यासोबत भेटणार आहोतच. तोपर्यंत पाहत रहा MB news आणि लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.